नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे RajAbhyasMantra या आपल्या चॅनलवर. शिक्षक होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी एक महत्त्वाची बातमी. MahaTET2025ची अधिकृत अधिसूचना व परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नोटिफिकेशनमधील महत्त्वाच्या तारखा, परीक्षा नमुना आणि अर्जाची माहिती जाणून घेणार आहोत. Notification details. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025साठी नोटिफिकेशन जाहीर झाले आहे. तर या परीक्षेत दोन पेपर असतील. पेपर 1 वर्ग पहिली ते पाचवीसाठी, पेपर 2 वर्ग सहावी ते आठवीसाठी. उमेदवार एक पेपर किंवा दोन्ही पेपर देऊ शकतात. परीक्षा MCQ स्वरूपात घेण्यात येणार आहे. प्रत्येक पेपरला 150 गुण आणि वेळ 2 तास 30 मिनिटं असेल. महत्त्वाचं म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही. यानंतर टाइम टेबल बघूया आपण. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख ही 15/9/2025 ते 3/10/2025 असणार आहे. त्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याची तारीख आहे 10/11/2025 ते 23/11/2025. या कालावधीमध्ये तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. पेपर 1ची तारीख आहे 23/11/2025. टायमिंग आहे 10:30 ते 1. पेपर 2 परीक्षा तारीख आहे 23/11/25, 2:30 ते 5पर्यंत. यामध्ये तुम्ही तुमच्या तयारीसाठी महत्त्वाचे टिप्स म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा, दररोज ठराविक वेळेत अभ्यास आणि रिव्हिजन करा, MCQ सोडवण्याची गती वाढवा, ऑनलाईन मॉक टेस्ट द्या, नोट्स व्यवस्थित काढा. यानंतर बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो की दोन्ही पेपर देता येतात का? तर होय, दोन्ही पेपर देता येतात. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण पात्रता बघणार आहोत. पेपर 1साठी किमान 12वी प्लस DL किंवा BEd असलेले पाहिजे. पेपर 2साठी पदवी प्लस BEd असणे आवश्यक आहे. चला तर मग आता अभ्यासाला सुरुवात करा. मित्रांनो, हा होता MahaTET2025 notification आणि वेळापत्रक याचा सविस्तर आढावा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपण तयारीसाठी विशेष टिप्स आणि क्वेश्चन्स घेऊन येणार आहोत. धन्यवाद. सर्वांना शुभेच्छा. Thank you.